श्रीकृष्ण जन्माष्टमी अगदी उद्यावर आली आहे, तर हे गोविंद लाडू किंवा यालाच पोह्यांचे सुदामा लाडू देखील असे म्हटले जाते. हे श्रीकृष्णाच्या आवडीचे लाडू आहे. अतिशय सरळ व घरगुती सामानांपासून तयार होणारे व एकदम सोपे, कोणालाही जमतील असे खूपच चविष्ट गोविंद लाडू कसे करायचे याची रेसिपी तुम्हाला आज सांगणार आहे. तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. पण आणि अगदी महिनाभर टिकणारे हे लाडू आहेत. पण त्याआधी मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. पोह्यांचे लाडू किंवा गोविंद लाडू करण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व माझी ही कढई आहे ही जाड तळाची आहे. शक्यतो अशीच कढई आपल्याला घ्यायची आहे. आपले पदार्थ चिकटणार नाही व त्यात आपल्याला आता अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे आहे व तूप वितळले की त्यामध्ये मी एक कप, तुम्ही कोणताही कप सेट करून घेऊ शकता, एक कप मी यामध्ये पोहे घालून घेणार आहे. तेच हे तेच पोहे आहे जे आपण कांदा बटाटा पोहे करण्यासाठी वापरतो. हे आपल्याला एकदम असे मस्त खमंग भाजून घ्यायचे आहे. खमंग भाजल्याने आपल्याला लाडूला छान टेस्ट पण येते व लाडू जास्त दिवस टिकतात. हे पोहे मंद आचेवर भाजण्यासाठी मला इथे तीन ते चार मिनिटं लागलेले आहे. पहा किती छान अगदी मस्त हे पोहे अगदी श्रिंक झालेले आहे व हातात घेऊन बघा एकदम कुरकुरीत झालेले आहे. आता हे काढून थंड करून घेऊ. आता इथे लगेचच मी वन फोर्थ कप शेंगदाणे देखील मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते छान भाजले जातात. त्यांना अगदी थोडे डाग पडेपर्यंत व हाताने पाहिल्यास त्याच्यावरचे छिलके देखील निघत आहे. बघा आता हे मस्तपैकी मंद गॅसवर मी हे भाजून घेत आहे. बघा आता हे छान बघा त्याच्यावरचे छिलके जे आहे ते निघत आहे. आता हे आपल्याला शेंगदाणे जे आहे हे त्याच प्लेटमध्ये बाजूला काढून थंड करून घ्यायचे आहे. आता मी हे काढून घेत आहे. आता मी त्याच कढईमध्ये पुन्हा एक ते दीड चमचा तूप घालून घेतलेले आहे व ते वितळल्यानंतर इथे काही आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे आहे. या यामध्ये मी काही दहा बारा बदाम घेतलेले आहे, दहा बारा काजू घेतलेले आहे. हे आपल्याला छान मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. बघा हे असे परतल्याने एकदम छान मस्तपैकी आपल्या लाडूला देखील खमंग चव लागते. आता हे जास्त वेळ भाजायचे नाही आपल्याला, अगदी जास्तीत जास्त तीस ते एक मिनिट हे भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मी काही मगजबी देखील घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. बघा आता हे पण छान मस्त अगदी तडतडायला लागलेले आहे, कारण तूप गरम आहे, कढई देखील गरम आहे. आता हे छान मस्तपैकी भाजून झालेले आहे, परतून झालेले आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता यामध्ये जे तूप उरलेलं आहे त्या तुपामध्येच आता इथे मी खजूर घेतलेला आहे. हे मी सीडलेस घेतलेले आहे. सीडलेस जरी असले तर पुन्हा आपल्याला व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायचे आहे, त्यामध्ये एकही बी नको आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला पुन्हा असे तुपावर परतून घ्यायचे आहे. तुपावर जर आपण हे परतले ना तर आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायला जास्त कष्ट पडत नाही, व्यवस्थित हे ग्राइंड होतात. त्यातील मॉइश्चर सुद्धा निघून जाते अशी तुपावर जर आपण परतून घेतले तर, व आपले लाडू जे आहे हे जास्त काळ टिकण्यास मदत होते. बघा आता हे छान मस्तपैकी असे परतून होत आहे. पहा छान असे परतून झालेले आहे आणि त्याला एकदम खमंगपणा आणि खूप छान टेस्ट येते. आता हे छान मस्त झाले आपले परतून. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी हे काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये गरम आहे आपली कढई. आता इथे मी अर्धा कप हे किसलेलं खोबरं जे आहे ते घेतलेलं आहे. बघा हे सुकं खोबरं आहे. जर तुमच्याकडे हे जर सुकं खोबरं नसेल तर यामध्ये डेसिकेटेड नारळ आहे, डेसिकेटेड जे कोकोनट आहे, खोबरं आहे ते देखील तुम्ही घेतलं ना तरी चालणार आहे. बघा इथे एकदम छान असा बदामी कलरवर आपल्याला हे खोबऱ्याचा किस देखील भाजून घ्यायचा आहे. बघा आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं छान गार करून घ्यायचं आहे. आता हे सगळं गार झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करायचं आहे. इथे ड्रायफ्रुट्स आणि खजूर देखील गार झालेले आहे. तर सगळ्यात आधी मी आता इथे जे पोहे आहे ते सगळे मी मिक्सरमध्ये टाकून मस्तपैकी छान अशी ग्राइंड करून घेणार आहे. मग आता हे सगळे टाकून घेत आहे आणि व्यवस्थित छान असे ग्राइंड करून घेत आहे. बघा आता लगेच याची काही फाईन पावडर होणार नाही किंवा थोडंसं जाडसर राहील तरी असू द्यात, कारण आपल्याला यामध्ये बाकीचे जे पदार्थ आहेत ते देखील असे छान ग्राइंड करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त ग्राइंड झालेला आहे. हे बघा किती छान अगदी स्ट्रक्चर पण एकदम छान आलेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता यामध्येच मी दोन तीन वेलची देखील टाकून घेत आहे. आता यामध्ये मी खोबरं जे आहे भाजून ठेवलेलं ते देखील मी यामध्ये टाकून घेत आहे. बघा हे सगळं टाकून घेत आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाणे भाजून ठेवलेले आहे ते शेंगदाणे देखील मी यामध्ये टाकून
घेत आहे.
आता हे सगळं मी व्यवस्थित असं ग्राइंड करून घेणार आहे. बघा आता हे सगळं ग्राइंड झालेलं आहे. छान मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता वास पण खूपच छान येतोय, अगदी खमंग वास येत आहे. बघा किती मस्त अशी ग्राइंड झालेली आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की एकदा करून बघा, खूप छान होतात हे लाडू. आता हे जे आपले ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ते खजूर सोडून बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स, मगजबी जे बदाम आहे, काजू आहे ते सगळे आपल्याला मिक्सरच्या ग्राइंडमध्ये त्याच याच्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे सगळे टाकून. आता मी हे सगळे व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहे. बघा याची देखील मस्त पा पावडर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
हे आपल्याला पल्स मोडवरच असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. बंद चालू बंद चालू करून बघा, म्हणजे यामधलं ऑइल जे आहे ते बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित ग्राइंड होईल. आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता उरलेलं आपलं जे आहे हे जे खजूर आहे, खजूर ते आपल्याला व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे अर्धा कप जे गूळ किसून घेतलेला आहे ते देखील खजूर आणि गूळ एकत्र करून आपल्याला व्यवस्थित हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा किती छान मस्त ग्राइंड झालेला, अगदी गोळाच तयार झालेला आहे याचा. आता हे सगळं आपल्याला आपण जे पोहे वगैरे जे ग्राइंड केलेले होते त्या मिश्रणामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी जायफळ सुद्धा किसून घेणार आहे. जायफळाने खूप सुंदर अशी चव येते आणि बघा एकदम छान असं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये खसखस पण टाकून घेणार आहे. गूळ असल्यामुळे आपल्याला जायफळ हे टाकणं जरुरी आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एका याच्यामध्ये एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करता येईल. बघा आता आता हे सगळं मिश्रण मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये टाकून ग्राइंड करणार आहे, म्हणजे हे सगळं व्यवस्थित एकजीव होईल. बघा बघा किती छान मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. आता हे पुन्हा आपल्याला त्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा एकदम छान बघायचं, मिळून जर येत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग मी यामध्ये पुन्हा एक ते दीड चमचा पुन्हा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले व्यवस्थित असं बाइंडिंग येईल आपल्या मिश्रणाला. बघा किती छान असं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा गोळा बांधून बघायचा आहे. छान मस्त लाडू वळले जात आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता मी सगळे अशा प्रकारे हे सगळे लाडू वळवून घेणार आहे. यावर तुम्हाला जर वरतून काही ड्रायफ्रुट्स लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. इथे मी कलिंगडाचे जे बिया आहे त्या लावून घेतलेल्या आहे. तुम्ही काजू बदाम तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावून घेऊ शकता. जे म्हणजे आपले जे लाडू आहेत ते अतिशय अतिशय सुंदर दिसतात. पहा आता हे सगळे लाडू मी वळवून घेतलेले आहे. बघा, आणि वरतून ड्रायफ्रुट्स लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे लाडू, एकदम सुंदर, एकदम श्रीकृष्णाला खूपच आवडणारे पोह्याचे लाडू हे तयार झालेले आहे. आपले हे सुदाम्याचे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, एकदम छान मस्त अगदी टेस्टी, खूप टेस्टी राहत लागतात हे आणि महिनाभर टिकतात बघा. आणि इतके टेस्टी लागतात त्याच्यामुळे महिनाभर कोणी वाटच पाहत नाही, पटकन संपतात ते, पटकन असे फस्त होतात. तर बघा तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. मग कसे वाटले तुम्हाला मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात. धन्यवाद.